मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 2 हप्ते हिंगोली जिल्ह्यातील अनेक महिलांना मिळाले आहे. तेव्हा पवित्र रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर असंख्य महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 2 हप्ते मिळाल्याने महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले. यामध्ये असंख्य महिलांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे आभार मानलेत, सरकारचे आभार मानलेत. असाच बहिणीच्या पाठीशी मुख्यमंत्र्यांनी राहावं आणि वेळोवेळी महिलांना सहकार्य करावं असे देखील महिला या ठिकाणी बोलताना म्हणाल्या. या संदर्भात असंख्य महिलांनी देखील आता मुख्यमंत्री यांच्या संदर्भात प्रतिक्रिया दिल्यात, पाहूयात.
माझे नाव उषा अनंतराव देशपांडे आहे. मी हिंगोली जिल्ह्यातील वसमत शहरात इथून बोलत आहे. तर खरोखर काल जे 14 ऑगस्टला मला मुख्यमंत्री योजनेचे 3,000 रुपये माझ्या खात्यात जमा झाले, हे पाहिल्यावर मला खूप आनंद झाला आणि मुख्यमंत्री साहेबांचे खरोखर धन्यवाद की त्यांनी मला जे हप्ते 2 हप्ते एकदम टाकले राखी पौर्णिमेच्या आधी, त्यामुळे त्यांनी मला खरोखर चांगली राखी पौर्णिमेची भेट दिली. त्यांचे पुनश्च एकदा आभार आणि ही योजना सतत त्यांनी सुरू ठेवावी, असंच महिलांना हातभार लावा, आर्थिक हातभार लावा, हे मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.
मी प्रतिभा राजेंद्र खंदारे, राहणार वसमत. मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आताच लाडकी बहीण योजनेमुळं भाऊबीजची आपल्याला एक खूप छान अशी भेट दिलेली आहे. याबद्दल आम्ही खूप खूप आनंदी आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी एकदा 2 हप्ते टाकलेले आहेत, त्यामुळे तर आम्ही खूप महिला त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो.
माझं नाव दीक्षा संदीप एसके. मी वसमत शहरात राहते. मुख्यमंत्र्यांनी जे हप्ता दिला आहे आमच्यासाठी, ते खूप आम्हाला खूप आनंद झाला ते पाहून आणि असंच त्यांनी ही योजना चालू ठेवावी अशी आमची खूप इच्छा आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे आमचे खूप आशीर्वाद आहेत आणि आम्ही बहिणी म्हणून त्यांचे खूप आभारी आहोत.
सोनी सुरेश दवणे, खांडेगाव. मीच अंगणवाडी कार्यकर्ते आहे. माझ्याकडंच फॉर्म भरायचे होते, पण मी गावातल्या महिलांना म्हणायचे की फॉर्म भरा, पण काही महिला म्हणायच्या की हे काही सक्सेस होत नाहीत मॅडम, पण मी म्हणायचे की भरा हे फॉर्म, होतील आपले. पण आता पहिल्याच बारीला 2 हप्त्याचे पैसे मिळाले, बायाला खूप आनंद झाला आणि मलाही खूप छान वाटलं. त्याबद्दल मी 2 शब्द भावाच्या ओळीमध्ये म्हणते. तेज सूर्याच्या तेजाने दिवा लाविते, अक्ष माझ मिळो देवा माझ्या भावाला.
औक्ष माझ मिळो देवा माझ्या भावाला. बहीण भावाचे नाते किती चांगले रे, बहीण भावाचे नाते किती चांगले रे. तेज सूर्याच्या तेजाने दिवा लाविते, औक्ष माझ मिळो देवा माझ्या भावाला. लहान बहिणीसारखं पाठीराखा म्हणून मुख्यमंत्र्यांनी 2 हप्त्याचे पैसे टाकले, त्याबद्दल धन्यवाद.